आता हा जो पोह्याचा चिवडा आहेत ना, हे पातळ पोहे आणि ह्या पातळ पोह्याचा चिवडा बनवायला आहेत ना खूप साधा सिंपल आणि खूप झटपट तयार होतं बरं का. ह्या पद्धतीने जर केला तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि इथनं हे बघा, मी इथे साहित्य घेतले, आता पोहे घेतले, हे पातळ पोहे आहेत आणि पातळ पोहे आहेत ना हे आपण छान मस्त स्वच्छ असे चाळून घेतले. चाळून घेतल्यानंतर ते व्यवस्थित निसून पण घेतले, म्हणजे त्याच्यामध्ये काही खडा वगैरे काही राहिलं असेल, काही पण कचरा असू शकतो त्याच्यामध्ये, म्हणून ते व्यवस्थित बघून घ्यायचं आणि बघितल्यानंतरच आपल्याला हे बनवायला घ्यायचे आहेत ते पोहे. आता छान मी हा आहेत ना हे दोन किलो पोहे घेतलेत बरं का आणि ऑर्डर होती माझी, ऑर्डरसाठी मी आज हा व्हिडिओ बनवते, म्हणजे ऑर्डरसाठी मी हे पोहे बनवत होती आणि इथं म्हणजे हा पोह्यांचा चिवडा बनवत होती आणि त्याचा व्हिडिओ मी इथं तुम्हाला दाखवते. आता हे बघा, इथं व्यवस्थित सगळे स्वच्छ करून घेतले आणि एक मोठी कढई घेतली आपण, ती गॅसवर ठेवली आणि कढई छान आधी तापून घेतली. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना आपण हे पोहे घालून घेतले. पोहे घातलेत ना छान असे भाजून घ्यायचेत आपल्याला, जास्त फुल पण गॅस नाही करायचं आहे. आधी गॅ आपली कढई तापून जर घेतलीत ना तर मस्तपैकी ना हे असे भाजून घ्यायचे, व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आणि अजिबात पण उन्हातली सोडायची नाही बरं का, एकसारखी हलवत राहायची आहे. म्हणजे हे आहेत ना खूपच छान आकसती पण नाही आणि छान असे कडक होतात पोहे, खूपच टेस्टी, खूपच भन्नाट चव लागते या पद्धतीने जर केले ते. बघा असे सगळे पोहे मी इथनं इथं भाजून घेतले ते बघा ह्या प्रकारेच किती छान दिसत आहेत बघा, अजिबात पण ते आकसले वगैरे नाही आणि खूप क्रिस्पी पण झाले. या प्रकारे आहेत ना आपल्याला हे सगळे पोहे आहेत ना भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर आहेत ना आपल्याला हे साहित्य घ्यायचं इथं. आता बघू शकता तुम्ही हे जेवढं जेवढं मला इथं हे नमकीन पण बोलतात त्याला, हे नमकीन बनवण्यासाठी, हे पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी ना हे सगळं सामान इथं मी साहित्य घेऊन तयार रेडी आहे. आता तळण्या तळणीसाठी काय करायचं, इथं मी तेल घेतलं, तर तेल पण सनफ्लावर घेतलं आहे बरं का. आणि हे सनफ्लावर सनफ्लावर तेलच येत ना खाण्यासाठी आपल्या ह्या चिवड्या वगैरे याच्यासाठी ना वापरायला खूप चांगलं असतं, कारण त्याने ना महिने दोन महिने पण चिवडा खराब होत नाही, अजिबात पण त्याचा खोट वास येत नाही. आता इथं ना तेल तापायला घेतलं तोपर्यंत इथं शेंगदाणे घेतले, डाळ्या पण घेतल्यात बघू शकता तुम्ही. शेंगदाण्यात पण येत ना तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता बरं का, किती पा टाकायचे किती नाही टाकायचे, कमी जास्त करू शकतात. पण येत ना माझ्या मनात ते हे एवढं म्हणजे माप घेतलेत ना ते अगदी बरोबर आहे, कारण खूपच छान आणि खूपच भन्नाट टेस्टी चव लागते याने. आता इथं मी काय केलेलं आहे, इथं पिठी साखर पण घेतलेली दोन वाटीमध्ये आणि इथं आहेत ना खोबरं घेतलेलं आहे बघा. आता हे खोबरं पण आहेत ना मी किसणीच्या साहाय्याने एकदम पातळ किसून घेतलेलं आहे बघा. या प्रकारे किसून घ्यायचे, छान पातळ काप करून घ्यायचे, एकदम जाड नाही ठेवायचे. अशा प्रकारे आहेत ना आपल्याला हे काप करून घ्यायचे आहेत. आणि इथं आहेत ना हिरव्या मिरच्या पण एक वाटी मी कापून घेतल्या आहेत, धना पावडर आहेत ही. आणि इथं आहेत ना आमचूर पावडर पण घेतलेली आहे आणि खाली सोप आहे, सोप पण घेतलेली आहे मी. आणि इथं आहेत ना लाल तिखट पण घेतलेलं आहेत, घरचं लाल तिखट आहे. आणि हा दुकानचा मसाला घेतलेला आहे चिवड्याचा, तुम्ही कोणता पण यूज करू शकता. हा घरचा मसाला आहे आपला, काळा मसाला जो असतो तो मसाला आहे घरचा. जिरे घेतलेले आहे आणि काजू बदाम घेतलेले. आता काजू बदाम तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये घ्यायचे नाही ते तुमच्या मनावर आहेत बरं का, तुम्हाला जसे आवडतात त्या पद्धतीने घ्यायचे, पण खूप छान टेस्ट लागते बरं का. आणि इथे ना ताजा ताजा कढीपत्ता पण घेतलेला आहे आपण, बघू शकता तुम्ही. आता इथं आपण सुरुवातीला काय करणार आहे, हा हे जे पो आपले जे त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत ना खोबऱ्याचे किसणीने, ते आपण आधी इथं फ्राय करून घेणार आहे. आता खोबरं फ्राय करताना ना जरा लक्ष द्यायचं आहे बरं का, एकदम असं काळं वगैरे होऊन द्यायचं आहे. ब्राउनिश ब्राउनिश कलर यायला सुरुवात झाला म्हणजे असे थोडेसे असे ब्राऊन झालेत ना खोबरं की काढून घ्यायचं. कारण काय होतं माहिती आहे का, आपण खोबरं जेव्हा तळत असतो ना त्यावेळेस ते आहेत ना तळल्यानंतर पण आहेत ना ते त्याची कुक कुकिंगची प्रोसिजर चालू असते. म्हणून काय करायचं, जसं ते खोबरं असं ब्राउनिश व्हायला लागलं ना, जास्त डार्क नाही होत बघा, असं असं लाईटली लाईटली असतं ना त्याच वेळेस काढून घ्यायचे. बरोबर ते होतं, खूपच छान होतं आणि इथनं जळत पण नाही. नंतर नंतर मग काय होतं, जर जास्त आपण ब्राऊन केलं ना तर ते नंतर त्याची ती कुकिंग चालू असते ना त्याच्यामध्ये जळ जळतं ते असं जळकट लागतं ते आणि ते खायला चांगलं नाही लागत, मग त्याने जळजळ होते. म्हणून खोबरं फ्राय करताना जरा विचार करूनच करायचं आहे बघा. लगेच असा कलर झाला त्याला, ह्या स्टेजला आला की लगेच काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि काढताना पण जरा घाईच करायची बरं का, कारण आपण काढता काढता पण येत नाही, हे जळायला सुरुवात होते, पातळ काप असतात ना त्याच्यामुळे. म्हणून येत ना फास्ट फास्ट आपल्याला हे खोबरं येत ना कढईमधनं बाहेर काढायचं आहे. आणि कढईमधनं खोबरं काढलं की मग आपल्याला याच्यामध्ये येत ना शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे पण आहेत ना छान असे मस्तपैकी क्रिस्पी फ्राय करायचे आहेत बरं का. आता हे बघा, आपलं हे ना खोबरं फ्राय करून झालं किती छान कलर आला आहेत बघा, असा कलर आला पाहिजे खोबऱ्याला. आणि इथे आहेत ना मी शेंगदाणे घेते. आता शेंगदाणे पण छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तेल तापलेलं असल्यामुळे टेन्शन नसतं, पटकन होतात. आणि असे फुटायला लागतात ना ज्यावेळेस तडतड आवाज येतात ना शेंगदाण्याचा, समजून जायचं सालट्या वगैरे निघायला लागतं बघा तळता तळताच त्याचं, तेव्हा समजून जायचं की आपले शेंगदाणे एकदम छान खमंग तळून झालेले आहेत, म्हणजे एकदम खरपूस तळून झाले आहेत. आणि मग ते आपल्याला आहेत ना लगेच काढून घ्यायचे, जास्त जाळून वगैरे पण द्यायचे नाहीत आपल्याला शेंगदाणे, नाहीतर ते जळकट लागतात. आता ह्या स्टेजला आले असे झालेत की आपल्याला लगेच शेंगदाणे काढून घ्यायचे. आणि ज्या टोकरीमध्ये आहेत ना मी हे पोहे टाकले होते ना त्याच्यावरतीच हे सगळं टाकते, म्हणजे जे पण तेलेलं असतात ना ते निथरून खाली पोह्यांमध्ये जातं आणि ना ते ऑब्झर्व होतं त्याच्यामध्ये, म्हणजे ते सगळं मिक्स होतं त्याच्यामध्ये आणि छान होतं ते. आणि जे काजू बदाम होते ना ते पण मी तळून घेतले बघा किती छान, खूप मस्त होतात ते पण, पटकन होऊन जातात. पण काजू आणि बदाम एकत्र नाही टाकायचे, काजू पटकन होतात आणि बदामला थोडासा वेळ लागतो, म्हणे म्हणून येत ना काजू आणि बदाम वेगळे वेगळे तळून घ्यायचे. इथं डाळ्या पण तळून घेतल्या आहेत मी, हे बघा किती छान मस्तपैकी. आणि इथं आहेत ना हिरव्या मिरच्या तळायला टाकल्या. आता हिरव्या मिरच्या तळताना काय करायचं माहिती आहे का, हिरव्या मिरच्यांनी ना आपला चिवडा जो असतो ना तो लूज पडू शकतो, खराब होऊ शकतो. म्हणून एकच काळजी घ्यायची, ते एकदम कडक झाल्या पाहिजे, कमी गॅसवर, जास्त कमी पण नाही, लो टू मिडियमवर असं मध्यम गॅसवरती ना आपल्याला मिरच्या होऊन द्यायच्या. आता मिरच्या जोपर्यंत होत आहेत ना छान क्रिस्पी होऊ द्यायच्या आहे, काढायच्या अजिबात पण घाई करायची नाही. तोपर्यंत आपण आहेत ना एक मिक्सरचं जार घेऊ, त्याच्यामध्ये आहेत ना तीन चमच आहेत ना आपण इथं ही सोप घेणार आहे. आणि बाकीचं साहित्य पण मी तुम्हाला दाखवते इथं. आणि दोन चमचच ना इथे आपण जिरे घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या बरं का, मी माझ्या क्वांटिटीनुसार दोन किलोच्यानुसार घेते मी हे सगळं, म्हणून दोन दोन चमच घेते. तुम्ही जर एक किलो घेत असाल पोहे तर एकच चमच घ्या आणि सोप दीडच चमच घ्या. सोप दे दोन चमच ठेवले तरी चालेल, तुम्ही सोपची टेस्ट खूपच भारी लागते. आणि इथं येत ना हे धना पावडर जी आहे मी घरीच तयार करून घेतलेली, ती धना पावडर पण इथं मी दोन चमच घालून घेतली आहे. आणि आपला जो ही आमचूर पावडर आहेत ना, ती आमचूर पावडर पण इथं आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर दोन चमच इथं आमचूर पावडर घेते. म्हणजे तुम्ही बघा, तुम्हाला एक किलो जर करायचं असेल तर याच्या अर्धा अर्धा साहित्य घ्यायचं आहे तुम्ही. आणि खूप ते टेस्टी हा जो चिवडा आहेत ना, याला नमकीन पण बोलतात, खूप मस्त लागतो. आता इथं हळद घ्यायची आहे. तर हळद आहे ना, ही घरची हळद आहे, खूपच कलर याला, त्याच्यामुळे ना मी दोन चमचे इथं हळद घेते आहे, कारण पोह्याला जास्त पण हळदीची गरज पडत नाही, लगेच त्याला कलर चढतो. आणि इथं आहेत ना जो मसाला होता तो तुम्हाला सांगितलं होतं मी दुकानचा मसाला, तो मसाला पण इथं मी इथं दोनच चमच घेते. चिव चिवडा मसालाच आहे हा, तो पण जास्त नाही यूज करत आहे मी. असं लाईटली लाईटली घ्यायचं ह्या चिवड्याला, जास्त स्ट्रॉंग नाही काही गोष्टी वापरायच्या. आणि इथं लाल तिखट येत नाही, हे पण घरचंच आहे, तर हे पण मी दोन चमच घेतलं आहे. हिरव्या मिरच्या पण घातल्या तर त्याच्यामुळे तो विचार करूनच घालायचा आहे. आणि आपला हा घरचा मसाला आहे तो पण दोन चमच घेतला आहे. तर हे बघा, आता साहित्य तुम्ही सगळं बघून घेतलं आहेत ना, तर एकदम व्यवस्थित बघून घ्यायचे किती किती घेतले आहेत, म्हणजे एकदम अचूक प्रमाणामध्ये. आणि आमचा नाशिकचा एकदम भन्नाट टेस्टी चिवडा इथं बनवून तयार होतो. आणि हे बघा, तोपर्यंत जोपर्यंत मी मसाले घेतले तोपर्यंत आपल्या चिवड्या चिवड्यामध्ये टाकण्यासाठी ना ह्या ज्या मिरच्या आहेत त्या छान क्रिस्पी मस्तपैकी अशा फ्राय करून झालेल्या आहेत. म्हणून नाही ना हिरव्या मिरच्या तळताना ना खूपच लक्ष द्यायचं आहे बरं का. आणि याच्यामध्ये आता हे टाकले आहेत मी, मीठ पण टाकलं आहेत आणि काळं मीठ पण टाकलं त्याच्यामध्ये. आणि ते छान टाकून घेतलं ना की याच्यामध्ये आपलं साधं मीठ पण टाकायचं आहे. काळ्या मिठाने खूप छान टेस्ट लागते, पोट वगैरे दुखत नाही, त्रास होत नाही, याच्यासाठी हे टाकायचे. आता हे सगळं याच्यामध्ये घालून घेतलं की हे इथनं छान फिरून घ्यायचं, आपल्याला छान बारीक करून घ्यायचं हा मसाला. आणि याच्यामध्ये जी आपण साखर घेतली होतीत ना ती साखर पण घालायची. साखर का घालायची, चटपटीत लागतो हा, एकदम आंबट गोड तिखट असा वेगळाच टेस्ट, इतकी भन्नाट टेस्ट लागते ना. तुम्ही साखर तर बिलकुल बिलकुल पण विसरू नका. तर ही दळलेली साखर घेतलेली होती, पण मला हे सगळं मसाला मिक्स करायचा आहेत ना, तर म्हणून मी एकत्र परत पुन्हा फिरून घेते. म्हणजे सगळं छान बारीक पण होतं आणि सगळं एकजीव होतं आणि त्याची टेस्ट आहे ना खूपच भारी लागते. म्हणून हे सगळं एकजीव करून आणि मग आपल्याला चिवड्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे सगळं आपण दळून आणि बाजूला ठेवणार आहे आणि बाकीचं जे राहिलेलं साहित्य आहे ना ते पण आपण तळून घेणार आहे. आता हे बघा, इथे किशमिश घेतली. आता हे किशमिश घरचेच माझ्या आईच्या इथले आणि काळे आहेत ते, आणि घ घरचे असल्यामुळे आहेत ना खूपच भारी असतात, याला कुठलंही केमिकल नसतं. ते पण तळून घेतले. आणि इथे आहेत ना कढीपत्ता पण छान तळून घेतला आहे, एकदम भरपूर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे बरं का, खूपच मस्त टेस्ट लागते कढीपत्त्याची, आंबट अशी अशी वेगळीच टेस्ट लागते. म्हणून कढीपत्ता जरा जास्तच यूज करायचा, केसांना वगैरे आपल्या हेल्थसाठी पण खूप छान असतो तो. आणि इथनं आता माझ्याकडे ही टोकरी इथनं कमी झाली होती, छोटी होती, म्हणून मी काय केलं मोठ्या टोकरीमध्ये ट्रान्सफर केलं. आणि छान ट्रान्सफर करून आपल्याला याच्यामध्ये इथनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते सगळं काही व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की मग आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, एकत्र असं हलवून वगैरे घ्यायचं आहे सगळं. आणि ना ते तेल वगैरे बाकीचे जे साहित्य टाकलेले आहेत आपण ते सगळं याला लागलं जातं व्यवस्थित. आणि जो मसाला आपण दळून घेतला होता ना तो मसाला पण याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता आपण दुसरा चिवडा बनवतो ना तो जो दुसरा येतो बघा भाजका चिवडा येतो, त्याला आपण काय करतो, हा मसाला फ्राय करून घेतो तेलामध्ये थोडा का होईना. पण ह्या चिवड्यासाठी आपल्याला हा फ्राय नाही करायचा आहे तेलामध्ये. ह्या पोह्यांच्या चिवड्यामध्ये आपण तेल गरम करून घेतलं, जेवढं तेल त्याच्यात उरलेलं होतं तेवढं याच्यावरती घालून घेतलं. आणि याच्यामध्ये तेल घालून घेतलं की याला आहेत ना लगेच सुरुवातीला कलर यायला सुरुवात नाही होत, पण एकदा पाच दहा मिनटं झालेत ना की बरोबर कलर यायला सुरुवात होते. आणि याच्यावर मग वरती ना जो आपण कढीपत्ता तळून घेतला होता तो याच्यामध्ये घालून घेतला आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आणि एकदम हलक्या हाताने घ्यायचा आहे बरं का, कारण की ना हा चिवडा आहेत ना तुटायची शक्यता असते, कारण हे एकदम पातळ पोह्यांचा चिवडा असतो आणि आपण भाजून घेतो ना त्यावेळेस एकदम क्रुस असा कुरकुरीत आणि क्रिस्पी होऊन जातो तो. आणि हात जरी लावलात ना त्याचा चुरा होतो असा एकदम खूपच भारी होतो बरं का. ह्या प्रकारे आहेत ना तुम्ही खरंच नक्की करून बघा आणि तुम्ही ना महिनाभर तर काय दोन महिनेसुद्धा खराब होणार नाही अजिबात आणि खूपच छान टिकतो. कुठे बाहेर जायचं असेल किंवा मुलांना वगैरे कुठे बाहेर मुलं असतात तर बोर्डिंगमध्ये वगैरे त्यावेळेस त्यांना बनवून द्यायचं असेल किंवा आपल्यालाच किंवा श सकाळी सकाळी मुलांची शाळा वगैरे असते कधी कधी द्यायला सोपं जातं, त्यावेळेस पण आपण इथं घरी बनवून ठेवू शकतो. तर बघा ह्या प्रकारे किती छान कलर, टेक्स्चर आणि टेस्ट इतकी भारी आहेत ना, खूपच भारी. तुम्हाला जर हा चिवडा जर आवडला असेल ना तर नक्की मित्रपरिजनांना, आपल्या सगळ्या सोयऱ्यांना शेअर करायला विसरू नका. खूपच भारी, खूपच भन्नाट टेस्टी चव लागते. आणि तुम्हाला जर हा चिवडा थोडा जरी आवडला असेल ना तर कमेंट करायला विसरू नका. हे बघा किती भारी, किती छान, खूपच मस्त. ह्या प्रकारे नक्की एकदा तरी नक्की चिवडा करून बघा बरं का. आणि कसा झाला आहेत ना मला नक्की सांगा, नक्की कमेंट करा. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. बाय.